वढा येथील विठ्ठल रखुमाई मंदिर आणि प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिरात कार्तिकी पौर्णिमेच्या यात्रेनिमित्त आज भाविकांची गर्दी उसळली होती. आज बुधवारी वढा येथे भाविकांची मांदियाळी दिसून आली. वर्धा वैनगंगा या नदीच्या संगमावर अनेक भक्तजन स्नान करण्यासाठी दूरवरून आले होते. मात्र वर्धा पैनगंगा नदीची वाढलेली पातळी आणि अपेक्षित गर्दी लक्षात घेऊन प्रशासनाने कडक सुरक्षा व्यवस्था केली होती. यावर्षी वर्धा पैनगंगा या नदीच्या संगमावर भक्तजनांना स्नान करण्यासाठी सक्त मनाई करण्यात आली होती. त्यामुळे वर्धा पैनगंगा नदीच्या संगमावर कोणत्याही भाविकांना जाता आले नाही. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा यात्रेकरूंना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी नदीच्या काठावरील विठ्ठल रखुमाई मंदिर तर दुसऱ्या काठावरील प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिराचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या यात्रेमुळे गावात उत्साहाचे वातावरण होते. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभागाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यामध्ये महिला अधिकारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आज कार्तिक पौर्णिमा या निमित्ताने इथे त्रिवेणी संगमावरती हजारोच्या संख्येने इथे स्नान करायसाठी, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्यायसाठी इथे लोक येतात आणि महाराष्ट्राच्या बाहेर तेलंगणा, आंध्रामधून सुद्धा इथे कार्तिक पौर्णिमेच्या स्नानाला लोक येतात आणि ही आधीपासून जत्रा सुरू आहे. इथे वर्धा आणि पैनगंगा या दोन नदीचा संगम आहे आणि पैनगंगा ही उत्तरवाहिनी आहे. उत्तरवाहिनी असल्यामुळे इथे जास्त महत्त्व आहे आणि कार्तिक पौर्णिमा ही पुरातन काळापासून चाललेली यात्रा आहे. त्याच्यामुळे स्नानाचं महत्त्व असल्यामुळे कार्तिक स्नान आता खतम होते पौर्णिमेला आणि आज लास्ट स्नान स्नान असते. त्याच्यामुळे लाखोच्या संख्येने या वढा विदर्भ पंढरी तीर्थक्षेत्र इथे येत असते.